या बातम्यानंतर आता बातमी आहे लाडक्या बहिणी संदर्भात. राज्यभरातून 4000पेक्षाही जास्त लाडक्या बहिणींनी योजनेतून माघार घेतलेली आहे. राज्य सरकारने पडताळणी मोहीम राबवण्याआधीच या बहिणींनी योजना नको असा अर्ज केलेला आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची सरकारकडनं पडताळणी करण्यात येते आणि या पडताळणीमध्ये जवळपास 3 ते 4 लाख बहिणी अपात्र ठरण्याचा अंदाज आहे. दरम्यान अपात्र ठरल्यास पैसे परत करावे लागण्याची भीती आहे, त्यामुळे त्याआधीच हजारो महिलांनी योजनेतून माघार घेण्यासाठी लगबग चालवली आहे. 4000 लाडक्या बहिणींनी माघार घेतलेली आहे. पैसे परत करावे लागण्याच्या भीतीने ही माघार घेण्यात आली असून जवळपास 4 ते 5 लाख बहिणी अपात्र ठरण्याची शक्यता आहे आणि त्याचमुळे अपात्र ठरल्यास पैसे परत करावे लागतील या भीतीने 4000 लाडक्या बहिणींनी आधीच माघार घेतल्याचं समोर आलंय. या बातम्यानंतर आता बातमी आहे लाडक्या बहिणी संदर्भात. राज्यभरातून 4000पेक्षाही जास्त लाडक्या बहिणींनी योजनेतून माघार घेतलेली आहे. राज्य सरकारने पडताळणी मोहीम राबवण्याआधीच या बहिणींनी योजना नको असा अर्ज केलेला आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची सरकारकडनं पडताळणी करण्यात येते आणि या पडताळणीमध्ये जवळपास 3 ते 4 लाख बहिणी अपात्र ठरण्याचा अंदाज आहे. दरम्यान अपात्र ठरल्यास पैसे परत करावे लागण्याची भीती आहे, त्यामुळे त्याआधीच हजारो महिलांनी योजनेतून माघार घेण्यासाठी लगबग चालवली आहे. 4000 लाडक्या बहिणींनी माघार घेतलेली आहे. पैसे परत करावे लागण्याच्या भीतीने ही माघार घेण्यात आली असून जवळपास 4 ते 5 लाख बहिणी अपात्र ठरण्याची शक्यता आहे आणि त्याचमुळे अपात्र ठरल्यास पैसे परत करावे लागतील या भीतीने 4000 लाडक्या बहिणींनी आधीच माघार घेतल्याचं समोर आलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.